नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात सर्वात मोठी अपडेट. 2004 पासूनच भाजप सोबत जाण्यास शरद पवार गटाचा नेता तयार होता. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. 2004 पासून प्रफुल्ल पटेल भाजप सोबत जाण्यासाठी आग्रही होते, अशा प्रकारचा गौप्यस्फोट शरद पवारांनी एका मुलाखतीत दिला आहे. भाजपसोबत जाण्यासाठी पटेलांनी मला तासन तास आग्रह केला, शेवटी मी येणार नाही, तुम्ही जा म्हणून सांगितले. शेवटी अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आले. काँग्रेससोबत जाण्यास पटेलांनी विरोध केला होता, तरी देखील त्यांना UPA सरकारमध्ये मंत्री केले, असे देखील यावेळेस ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या काळामध्ये भाजपासोबत शरद पवार जाऊ शकतील का? त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? लोकसभा आणि विधानसभात भाजपाला, शरद पवार गटाला किती जागा मिळतील? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.